नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मुगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अशोकराव पाटील मुगावकर आणि गंगाजी पाटील मुगावकर यांचे खंदे समर्थक रमेश शिवराज गाडले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुगाव ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार एकवीस मध्ये संपन्न होऊन त्यावेळी सरपंचपदी सर्वसाधारण प्रवर्गातील दैवशाला गणेश गाडले या सरपंचपदी विराजमान झाल्या होत्या. मात्र त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये गावातील विकास कामे करत असताना विद्यमान सदस्य आणि ग्रामस्थांना विश्वासात घेतले नसल्याच्या कारणावरून त्यांच्यावर नऊ डिसेंबर रोजी दहा विरुद्ध शून्य असा अविश्वास ठराव पारित झाला. त्यांना तीन वर्षांच्या आतच सरपंच पदावरून पाय उतार व्हावे लागले. सत्तावीस डिसेंबर रोजी येथील ग्रामपंचायत सभागृहामध्ये सरपंच पदासाठी उपसरपंच किशन पाटील ताठे आणि विद्यमान सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये निवड प्रक्रिया पार पडली. निर्धारित वेळेमध्ये रमेश गाडले यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आल्यामुळे त्यांची सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली, अशी माहिती अध्यासी अधिकारी सुनील वसमते आणि ग्रामविकास अधिकारी व्यंकटेश पाटील यांनी दिली. या प्रसंगी निवडीनंतर नवनिर्वाचित सरपंच रमेश गाडले यांचा ग्रामस्थांनी सत्कार देखील केलाय. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.